नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे. या निकालात महायुतीला बहुमत मिळाले. महायुतीला लाडक्या बहिणींचा आशीर्वाद मिळाला, असाच हा निकाल लागला आहे. लोकसभा निवडणुकीनंतर महायुती की महाविकास आघाडी असे विचारले असता सर्व महाराष्ट्रातील जनतेचा कल हा महाविकास आघाडीकडे असल्याचे जाणवत होते. परंतु या लोकसभा निवडणुकीनंतरच्या कालखंडात महायुती सरकार वतीने महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. या लाडकी बहीण योजनेचा लाभ अनेक महिलांना देण्यात आला. दर महिन्याला 1500 रुपये या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांच्या खात्यात देण्यात आले आणि विधानसभा निवडणुकीत जर महायुतीचे सरकार आले नाही तर ही लाडकी बहीण योजना बंद होईल असाही प्रचार करण्यात आला. त्यामुळे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनी महायुतीच्या सर्वच उमेदवारांना भरभरून मतदान केले व झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळाले. अनेक मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांना विरोध असताना तसेच अनेक मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवारांना चांगला प्रतिसाद मिळाला असताना या विधानसभा निवडणुकीचा निकाल हा धक्कादायक मानला जात आहे. महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघांपैकी महायुतीला 232 मतदारसंघात विजय मिळविता आला. तसेच महायुतीतील भाजप पक्षाला 135, शिवसेना शिंदे गट पक्षाला 56 व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 41 जागा मिळाल्या आहेत. या उलट महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाला 21, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला 17 जागा तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला 14 जागा मिळाल्या आहेत. या विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले असून लाडक्या बहीण योजनांमुळेच महायुतीला लाडक्या बहिणींचा आशीर्वाद मिळाला असल्याचेही सर्वत्र चर्चा होत आहे. आता आपण पिंपरी चिंचवड शहरातील 4 प्रमुख मतदारसंघातील विजयी उमेदवाराबाबत जाणून घेऊया. चिंचवड विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे भाजपचे शंकर जगताप यांनी निवडणूक जिंकली आहे. त्यांना 2,35,323 मते मिळाली, तर त्यांच्या विरोधात असलेल्या महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे राहुल कलाटे यांना 1,31,458 मते मिळाली. पिंपरी विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार अण्णा बनसोडे हे विजयी झाले आहे.
त्यांना 1,08,962 मते मिळाली, तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार सुलक्षणा शिलवंत धर यांना 72,274 मते मिळाली आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघात महायुतीचे भाजपचे उमेदवार महेश लांडगे यांना 2,12,156 मते मिळाली, तर त्यांचे विरोधक असलेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अजित गव्हाणे यांना 1,48,799 मते मिळाली. तसेच मावळ विधानसभा मतदारसंघात महायुतीचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार सुनील शेळके यांना 1,91,295 मते मिळाली आहे. त्यांचा विजय झाला आहे. तर त्यांच्या विरोधात असलेले अपक्ष उमेदवार बापू भेगडे यांना 82,690 मते मिळाली आहे. या चारही मतदारसंघात महायुतीचे उमेदवार निवडून आले आहेत. बातमीच्या शेवटी एक महत्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.